नमस्ते. ग्रामोदय विचार द्वारा आज मी ठाणे येथे राजन विचारे यांच्या प्रचारार्थ उद्धव ठाकरे यांची सभा आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. मोदी सरकारनं 2014 रोजी नोटबंदीची घोषणा ही देशाला अराजकतेकडे नेणारी होती, असा घणाघात उद्धव ठाकरे यांनी राजन विचारे यांच्या प्रसंगी काढला. ठाणे येथे विचारे यांच्या समर्थनार्थ आयोजित प्रचार सभेप्रसंगी बोलताना भारतीय जनता पार्टी हे असंघटित कामगार यांना देशोधडीला लावणारं असं सरकार आहे. भारतीय जनता पार्टीचे 10 वर्ष हे उद्योगपतींना धार्जिण्याचे काम करणार होतं आणि त्यामुळं देशाची अर्थव्यवस्था लयास गेली, असं त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे. ज्या उद्देशानं भारतीय जनता पार्टी सत्तेवर आले, ते 15-15 लाख रुपये प्रत्येकी जनतेला देणार असं जे आश्वासन होतं ते अत्यंत फसवं होतं. भारतीय जनता पार्टीने गेल्या 10 वर्षामध्ये जनतेला दिलेले आश्वासनं कुठल्याही प्रकारे पूर्ण केली नाही, तर देशाच्या महागाईमध्ये वाढ केलेली आहे, देशामध्ये बेकारी वाढवलेली आहे, उद्योगपती धार्जिणी धोरणावर शेतकरी संकटात आलेला आहे. शेतकऱ्याला किमान दर देखील भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं दिले नाही आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं सरकार हे 4 जून 2024मध्ये अस्तित्वात असणार नाही, असा त्यांनी घणाघात केला. आपल्या भाषण प्रसंगी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करताना नकली शिवसेना म्हणणारे पंतप्रधान मोदी हे भारतीय जनता पार्टी व शिवसेना यांना पुढे नेण्याऐवजी देशाला रसातळावर नेण्याचं धोरण ठेवलं. मोदी यांनी शिवसेनेला तोडलं, शिवसेनेची ताकद कमी केली आणि त्यामुळं मोदी यांचं धोरण हे देशाला अराजकतेकडे नेणारे आहे, हुकुमशाहीकडे नेणारे आहे. Electoral bond, निवडणूक रोखे हा भ्रष्टाचाराचा मोठा नमुना आहे.
जवळजवळ कोट्यावधी रुपये निवडणूक रोख्याद्वारे भारतीय जनता पार्टीने आपल्याकडे घेतला आणि तो काळा पैसा, तो लाच करून केलेले पैसे हे निवडणुकीला वापरले जातात. आगामी निवडणुकीमध्ये राजन विचारे यांना विजयी करून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना उद्धव गट, शिवसेना शिंदे गट यांच्या उमेदवारांचा पराभव करा, असं स्पष्ट सांगू जनतेला हुकुमशाही नष्ट करून लोकशाहीकडे वाटचाल करण्यासाठी आपण मोठ्या संख्येनं इंडिया आघाडीच्या उमेदवारांना मतदान करा असं आवाहन करू. प्रचंड अशा या सभेमध्ये जनतेने उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. उद्धव ठाकरेंच्या भाषणाचा प्रभाव सर्वसामान्य जनतेवर पडणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे, याबद्दल कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.